भुसावळ शहरातील मुकेश भालेराव या सराईत गुंड असणाऱ्या तरुणाला क्रूर हत्या करून गाडून टाकण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भातील वृत्त असे की मुकेश प्रकाश भालेराव, वय 31, राहणार टेक्निकल हायस्कूल मागे भुसावळ, याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून यात खुनाचा प्रयत्न, मारहाण, लुटमार, धमकी, खंडणी आदींचा समावेश होता. यावर प्रशासनाने त्याला नाशिक येथे स्थानबद्ध देखील केले होते. यातून बाहेर आल्यानंतर तो भुसावळ येथेच वास्तव्याला होता. सुमारे 4 दिवसांपूर्वी मुकेश भालेराव याला घरून काही तरुण घेऊन गेले होते. तेव्हापासून तो बेपत्ता झाला होता. त्याचा शोध घेऊन देखील तो मिळून न आल्यामुळे आज सकाळी त्याची पत्नी पोलीस स्थानकात तक्रार देण्यासाठी आली. दरम्यान आज सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास मुकेश प्रकाश भालेराव याचा खून करून त्याचा मृतदेह हा तापी नदीच्या बाजूला असलेल्या भागात पुरून टाकण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्याचा मृतदेह बाहेर काढला. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा मुकेश भालेराव याचे पार्थिव शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले असून शहर पोलीस स्थानकात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान मुकेश भालेरावच्या खुनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या कृत्यामागे पूर्ववैमनस्य असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुकेश प्रकाश भालेराव याची टोळी असून त्याच्यावर तब्बल 26 गुन्हे दाखल आहेत. यामुळे त्याची हत्या ही टोळी युद्धातून झाल्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात येत असून पोलीस तपासातून यातील सत्य आता समोर येणार आहे.
संतोष भाऊ इकडे आहे ना.
नको, नको.
गाडी पाहून डायरेक्ट.
हो.